नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे होणार का, जाणून घ्या अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढणार का असा सवाल कर्मचाऱ्यांमध्ये पडत आहे, कारण सध्या सोशल मीडियामध्ये याबाबत सकारात्मक वृत्त पाहायला मिळत आहे. निवृत्तीचे वय आपणास माहितीच आहे की केंद्रीय कर्मचारी तसेच देशातील इतर पंचवीस राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे साठ वर्षे इतके आहे, तर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय का वाढवले जात नाही असा सवाल राज्य कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण होत आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढीबाबत राज्य कर्मचारी संघटनामार्फत वेळोवेळी राज्य सरकारकडे पाठपुरावा करत आहेत, तरी देखील याची दखल घेतली जात नाही. निवडणुकीपूर्वी तत्कालीन राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत सकारात्मक निर्णयाचे आश्वासन दिले होते. यावर समितीचे गठन देखील करण्यात आले होते, परंतु सत्ता स्थापनेनंतर याचा सरकारला विसर पडलेला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजगी दिसून येत आहे. निवृत्तीचे वय वाढवण्याची आवश्यकता. सध्या स्पर्धेच्या युगामध्ये सरकारी नोकरी मिळवण्यासाठी वयाचे अठ्ठावीस वर्षे निघून जात आहेत. यामुळे नियुक्तीनंतर कमी कालावधीची सेवा मिळत आहे. परिणामी नवीन पेन्शन प्रणाली ही सेवा कालावधीवर आधारित असल्याने एकीकडे कमी सेवा व निवृत्तीनंतर पेन्शनची देखील हमी नाही. याशिवाय लोक अनेकांना पदोन्नतीची संधी एक दोन वर्षामुळे हुकते. यामुळे सेवानिवृत्तीचे वय वाढविणे आवश्यक आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.